नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये शारदा स्पिरिच्युअल जर्नी. तर महालक्ष्मी तुम्हाला सुवर्ण संधी देत आहे. आजची रिडिंग आहे आणि अशी कोणती सोल आहे जी या सुवर्ण संधीचा किंवा काही संधी त्यांच्याकडे येत नव्हत्या, अपॉर्च्युनिटीज येत नव्हत्या आणि त्याची तुम्ही वाट बघत होता की तुम्हाला म्हणजे तुम्ही मागत होता, साक्षात महालक्ष्मीकडून मागत होता. तुम्ही बालाजीचं दर्शन केलेलं असेल किंवा करून आलेला असाल किंवा जाण्याचं काही प्लॅनिंग असेल तरी सुद्धा हा मेसेज तुमच्यासाठी आहे की साक्षात महालक्ष्मी तुम्हाला कोणती सुवर्ण संधी देत आहे आणि महालक्ष्मी तुम्हाला सुवर्ण संधी दिलेली आहे. जर असं काही तुमचं प्लॅनिंग असेल म्हणजे तुम्ही तिकडनं महालक्ष्मीला गेलेला असाल, म्हणजे जो मला कनेक्ट झाला मेसेज तो मी तुमच्यापर्यंत पोहोचवला. जर तुम्ही गेलेला असेल तर तुमचं नक्कीच जे काही कार्य आहे ते तुमची सगळी सुफळ संपूर्ण होत आहेत आणि तुम्हाला नवीन ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत त्या तुमच्याकडे येतात, नवीन संधी येत आहेत, आयुष्याचा नवा मार्ग तुमच्यासाठी खुला होत आहे, नवीन नवीन गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही घेताय आणि तुमच्याकडं सगळं सगळं जे नवीन आहे ते तुमच्याकडं येत आहे. तर महालक्ष्मी देवी सरस्वतीचा आशीर्वाद आहे, मी हे म्हटलं तुम्हाला. आणि महालक्ष्मी तुम्हाला सुवर्ण संधी देत आहे. महालक्ष्मी सुवर्ण संधी कधी देतात आणि महालक्ष्मी प्रसन्न कधी होतात? ज्या वेळेला देवी सरस्वतींचा आशीर्वाद तुमच्यावर होतो किंवा ज्ञानाची तुमच्यामध्ये एक हे असतं, तुमची जीभ जी आहे तुमच्यामध्ये आपल्या जिभेवरून आपली वाणी जी आहे इतकी मधुर आहे, गोड आहे, दुसऱ्याबद्दल विचार करण्याची शक्ती चांगली आहे, दृष्टिकोन चांगला आहे, आपण चांगलं बोलतो, चांगलं वागतो, चांगलं करतो, तेव्हा देवी सरस्वती आपल्यावर प्रसन्न होतात. देवी सरस्वतींचा आशीर्वाद म्हणजे वाणी शुद्ध असणं. तुमची वाणीमध्ये तुमचे इतकं माधुर्य आहे की तुम्ही समोरच्याला बोलण्यामध्ये हे करू शकता किंवा समोरच्यापर्यंत काहीतरी चांगलं पोहोचवू शकता. तुमच्या ज्ञानामधून तुम्ही जितके ज्ञान घेताय ते तुम्ही स्वीकारू शकता, चांगलं काहीतरी तुम्ही घेताय, त्यावेळेस देवी सरस्वती तुमच्यावर प्रसन्न आहे, त्याचा तो अर्थ आहे आणि तो आशीर्वाद आहे. तर देवी सरस्वती म्हणजे तुम्ही जर सिंगर असाल, मी तेही सांगेन, जर तुम्ही गायक असाल, जर तुम्ही कवी असाल, लेखक असाल किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही शिक्षक असाल, काही गुरुभूमिकेमध्ये असाल आणि देवी सरस्वतींचा तुमच्यावर आशीर्वाद आहे तर तुमच्याकडं अपॉर्च्युनिटी येत आहे. म्हणूनच महालक्ष्मी तुम्हाला सुवर्ण संधी देत आहे आणि ही सुद्धा संधी तुमच्याकडे देत आहे. जर ज्ञान घेण्याची अशी काही तुमच्याकडे संधी येते, जर तुम्हाला एखाद्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवायचं आहे किंवा घ्यायचं, तर तुम्ही देवी सरस्वतींची आराधना करणं महत्वाचं आहे आणि महालक्ष्मी म्हणून तुम्हाला सुवर्ण संधी देत आहे. त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा पहिला मार्ग देवी सरस्वती आहे, ह्याचा शारदा, ठीक आहे नाही. देवी सरस्वतींचं नाव जे काय आहे शारदा आहे देवी सरस्वतींचं नाव. म्हणूनच देवी सरस्वतींचा मार्ग जो आहे तो तुम्हाला महालक्ष्मीपर्यंत नेणार आहे. तर तुम्हाला देवी सरस्वतींची जी काही आराधना आहे, त्यांची जी क्रिएटिव्हिटी आहे, त्यांचा जो आशीर्वाद आहे तसं तुमच्यामध्ये येतोय आणि तुम्हाला ध्यानाशी कनेक्ट होत आहे, मेडिटेशन अध्यात्माशी कनेक्टेड होत आहे. तुम्हाला जे जे काही चांगलं आहे, तुम्हाला गाणी ऐकायला आवडत असतील किंवा संगीत ऐकायला आवडत असेल, संगीतामध्ये तुम्ही मंत्रमुग्ध होत आहे, म्हणजेच देवी सरस्वतींचा आशीर्वाद तुमच्यावर भरभरून आहे. म्हणूनच महालक्ष्मी तुम्हाला सुवर्ण संधी देत आहेत. संगीताशी तुम्ही कनेक्ट व्हा. हे हाही मेसेज यातून आहे की संगीत तुम्ही जर तुम्हाला जे आपलं ह्याचं जे म्युझिक संगीत जे आहे ते जर तुम्हाला आवडतं, जे तुमच्या कानाला आवडते, पण ती माधुर्य देणार आहे, कानामध्ये तुम्हाला शांतता देणार आहे, समाधान देणार आहे. त्या संगीतामधून तुमच्या जी आपल्या मेंदूचे जसं हे बघा म्युझिक मेडिटेशन आहे, आपण बरेच वेळा ऐकतोय की नाही, मेडिटेशन मेडिसिन, बेस्ट मेडिसिन आहे, तसंच बेस्ट मेडिसिन आहे संगीत. तर त्या संगीताशी थोडंसं कनेक्ट व्हा. तुमच्यातले जे आपला मेंदू जो कार्यरत व्हायला काही खूप महत्त्वाचं जे काही भाग आहेत ना, त्यामध्ये सगळ्यात बेस्ट जो आहे तो म्युझिक आहे, संगीत आहे. तर त्या संगीताशी कनेक्ट व्हा, कारण संगीत तुम्हाला त्या लयमध्ये घेऊन जातं, तुम्हाला नवीन विचार करण्याला प्राधान्य देतं, नवीन काहीतरी घडवण्यासाठी तुम्हाला उत्सुक करत असतं, नवीन काहीतरी वेगळ्या गोष्टीशी तुम्हाला अट्रॅक्ट करतं. ते त्याच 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 गोष्टींमध्ये पडण्यापेक्षा आले ना झटका सगळं काम बाजूला राहू दे, पडू दे, पण थोडंसं मस्त संगीताशी कनेक्ट व्हा, असं तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. आणि सरस्वती तुमच्यावर इन्स्पायर आहे, सरस्वती तुमच्यावर खूप हे आहे, सरस्वतींचा तुमच्यावर आशीर्वाद आहे. आणि तुमच्या आयुष्याची एक जी जर्नी आहे, ज्या जर्नीमधून तुम्ही जे शिकलेलं आहे, आयुष्यानं तुम्हाला ज्या काही गोष्टी शिकवलेल्या आहेत, तिथं तुम्हाला त्या खूप इन्स्पायर केलेल्या आहेत. त्या तुम्ही आयुष्यामध्ये तुमच्या ज्या काही घटना घडल्या त्यांना त्या ज्याप्रमाणे तुम्ही फेस केला, जे शिकला, त्यातून त्या तुमच्यावर खूप आशीर्वाद देत आहेत तुम्हाला आणि त्या खूप तुम्हाला म्हणजे प्रसन्न झाल्या. तुमच्या सगळं जे कार्य आहे, कार्य करण्याची पद्धत असेल, तुमचा जो उद्देश आहे जे काही कार्य करण्याचा, त्यामुळे त्या खूप प्रसन्न झाल्या आणि हा मार्ग त्या महालक्ष्मींपर्यंत जाण्याचा मार्ग त्यांनी खुला केलेला आहे. साक्षात सरस्वतींनी तुमचा मार्ग खुला केलेला आहे, कारण त्यांच्यापर्यंत पोहोचणं एवढं सोपं नाही आहे. महालक्ष्मीपर्यंत पोहोचणं प्रत्येक एक टप्पा असतो. कसं असतं, जसं ज्ञान आहे, धन आहे, शक्ती आहे, ही त्रिदेवींची तीन रूपं आहेत. ही तीन रूपं आपल्याला सगळ्या गोष्टींना परिपूर्ण करणारी आहेत. जर तुमच्याकडे ज्ञान आले तर तुमच्याकडं लक्ष्मी येणार, धनही येणार, तुमच्याकडे शक्तीही येणार आणि ह्या सगळ्या गोष्टी हे तीन एक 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 कडी आहे आणि हे सगळं तुमच्या आयुष्यात येतंय.
आणि म्हणून सुवर्ण संधी, ज्या ऑपॉर्च्युनिटीची वाट बघत होता, खूप वाट बघत होता, त्यासाठी तुम्ही खूप कष्ट केलेले आहेत, खूप अभ्यास केलाय. जर तुम्हाला कुठं बाहेर जाऊन शिकायचं असेल नवीन गुरु, म्हणजे जे काही तुम्ही मला असं इथं कनेक्शन होत आहे की तुम्ही ज्या जुन्या आपल्या पुराणातलं जे काही अभ्यास आहे, ते ग्रंथांचा जो अभ्यास आहे तो सुद्धा तुम्ही करत असाल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप प्रावीण्य आहे, तुम्ही करत असाल, तुम्ही त्यावर काय अभ्यास करत असाल, काय रिसर्च करत असाल तर तुम्हाला त्याच्यामध्ये काही अशा गूढ गोष्टी किंवा रहस्य सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळतील आणि तुम्हाला ती म्हणजे मिळतील तुम्हाला, त्यातून तुमचं ही संधी तुम्हाला दिली जाईल. ही रहस्य आहे आणि ही संधी आहे, ही तुम्हाला दिली जाते, तुम्हाला आता ती घ्यायची आहे असं महालक्ष्मी तुम्हाला इथं सांगतायत. आणि महालक्ष्मीनी तुमच्यासाठी खूप मोठा वराही देवी आहे तिथं महालक्ष्मी तुम्हाला सांगतायत. तर महालक्ष्मी तुम्हाला सुवर्ण संधी देतात. महालक्ष्मी तुम्हाला सांगतायत की तुम्ही ग्राउंडेड राहणं खूप महत्वाचं आहे. ज्यांनी तुम्हाला दुखवलं, ज्यांनी तुम्हाला तुमच्या हे बघा तुम्हाला सुवर्ण संधी देत आहेत, पण ही संधी घेत असताना तुम्हाला तुमच्या हार्ट चक्रावर खूप काम करायचं आहे. तुम्हाला निसर्गामध्ये तुमचा वेळ घालवायचा आहे. तुमचं हार्ट चक्र जितकं मोकळं असेल, जितकं तुम्हाला तुमच्या हृदयात ज्यांनी कोणी तुम्हाला दुखवलं असेल, काय बोललं असेल, त्रास दिला असेल, काय तुमचा ब्रेकअप झाला असेल किंवा काही जे काय आहे पास्टमध्ये जे काही झालं सोडून द्या, सोडून दे जे काय झालंय ते. हार्ट चक्र मोकळं करा, तुमचं हार्ट मोकळं करा, कारण नवीन येण्यासाठी जुनं सगळं पुसून टाकायला लागतं, काढून टाकायला लागतं. तर ते गोष्ट स्वीकारायचं आहे ना तुम्हाला, तुमच्याकडे सुवर्ण संधी येते, महालक्ष्मी तुम्हाला ही संधी देत आहे, ते तुम्हाला संधी घ्यायची आणि त्यासाठी तुम्हाला तुमचं हार्ट चक्र ओपन असणं, मोकळं असणं खूप महत्वाचं आहे. हा मेसेज तुम्हाला इथे दिला जातोय. तुम्हाला प्रोटेक्शन आहे, कारण तुम्ही ग्राउंडेड पर्सन आहात. तुमच्यामध्ये मीपणा, गर्व, अहंकार, मत्सर असं नाही आहे. तुमच्याकडे भरपूर असेल नसेल, पण तरीही तुम्ही तुमच्याकडे जे काय आहे त्यातून तुम्ही जोडतोय, इतरांना जोडताय, लोकांना जोडताय आणि तुम्ही एकमेकांना एकमेकांशी कनेक्ट करता, लोकांना जोडता, एकांना मदत करता, सेवा करताय. घरातली व्यक्ती असू दे किंवा बाहेरची असू दे, तुम्ही त्याच्या मदतीला धावून जाता, पळून जाता आणि तुम्ही ही मदत ती घेता, तुम्ही करता. कोणी तुम्हाला जोर जबरदस्ती करत नाही, पण स्वतःहून तुम्ही ती मदत स्वीकारता, करता, ती मदत करायला तुम्ही पुढे जाता. आणि म्हणूनच महालक्ष्मी तुम्हाला हेच सांगताय की तुमच्या हार्टचक्र जे आहे, जरी कोणी दुखवलं असेल तर ते सोडून द्या, कारण त्या तुमच्यासाठी सुवर्ण संधी देतात, ऑपॉर्च्युनिटी तुमच्याकडे येतात. कोणी काहीतरी बोलेल असेल, कोण काहीतरी बोलेल, हे मनात आपण बरेच वेळा काही गोष्टी करतो, हे झालं तर हा मला तसं म्हणेल, हे जर हे झालं तर ती मला तसं म्हणेल, ते या गोष्टी कशाला पाहिजे, जे होणार आहे त्या गोष्टींचा विचार करू नका असं महालक्ष्मी तुम्हाला सांगतायत, कारण तुमच्याकडे खूप सुवर्ण संधी येत आहेत.
ज्या गोष्टींना काहीही तथ्य नाही आहे त्या गोष्टींचा विचार करू नका. तर ज्या सुवर्ण संधी तुमच्याकडे येत आहेत, तुम्ही जर विचार करत असला तर ती संधी निघून जाईल. तर या संधीचं सोनं करा, संधी घ्या ती तुम्ही, आणि कारण तुम्ही ती करू शकता, ते निभावू शकता. तुमची तेवढी कॅपॅसिटी आहे, तुमच्यामध्ये तेवढी ताकद आहे आणि तुम्ही खूप म्हणजे उत्साही तर आहातच, पण आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा वेगळा आहे. त्यामुळे तुम्ही अनेकांना जगण्याचा मार्ग दाखवू शकता आणि म्हणूनच तुमच्याकडे महालक्ष्मी येतात आणि महालक्ष्मी तुम्हाला सुवर्ण संधी देत आहेत. आणि काली महाकालीचं कार्ड आहे बघा बरं, mahakali तुम्हाला सांगतायत तुमच्या जर तुमचं एक ट्रान्सफॉर्मेशन होते आणि महालक्ष्मी तुम्हाला तुमच्या आयुष्यात असे काही चेंजेस होत आहेत, जे चेंजेस तुम्हाला म्हणजे काही असं बरेच वेळा तुम्हाला असं वाटतं की हे काय माझ्या आयुष्यात होत आहे, तर हे चेंजेस आहेत. जो डार्कनेस आहे, जो आयुष्याचा काही डार्कनेस आहे तो सगळा तुमचा काढून एक नियमित करायचा आहे. तर तुमच्या त्याच्यामध्ये ते ट्रान्सफॉर्मेशन करत असताना काही वेळेला तुम्हाला इम्बॅलन्स झाल्यासारखं होईल, पण ते तुम्हाला इम्बॅलन्स करण्यासाठी नाही, बॅलन्स करण्यासाठी चाललेलं आहे. तर इथं तुम्हाला महालक्ष्मी तुम्हाला सुवर्ण संधी देतात. एक ताज कसं असतंय बघा, डोक्यावर एक क्राऊन, जर तसा क्राऊन तुमच्या डोक्यावर घालायचा आहे, कारण तुम्ही खूप तुमचा ट्रान्सफॉर्मेशनचा काळ तुमचा सुरू होता आणि त्यातून तुम्ही खूप कष्टाने आणि खूप सामर्थ्याने परमेश्वरावर विश्वास ठेवून आणि त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्याच्यावर ते घेत घेत तुम्ही पुढे आलेले आहात. म्हणूनच हे तुमचं ट्रान्सफॉर्मेशन जे चेंजेस झाले त्यामध्ये तुम्ही बॅलन्स राहिला. आणि म्हणूनच mahakali तुम्हाला सांगतायत की त्या तुमच्यासाठी एक क्राऊन त्यांनी तयार केलेला आहे जो तुम्हाला द्यायचा आहे. आणि महासाक्षात महालक्ष्मी, सरस्वती देवी, पार्वती म्हणजे mahakali तुमच्या बरोबर आहे. तर त्रिदेवींची शक्ती तुमच्यामध्ये आहे, त्रिदेवींचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. त्या तुम्हाला मार्गदर्शन करतात, त्यांना तुम्ही प्रेझेंट करता आणि हे प्रेझेंटेशन ही सुवर्ण संधी म्हणजे तुमच्या आयुष्याला झळाळी देणारी अशी आहे. तुमचं क्राऊन असतं, तुम्हाला ॲज अ पुरस्कार तुम्हाला मिळेल, तुम्हाला तुमचा काही सत्कार असेल, पुरस्कार असेल, तुम्ही काही कार्यवेदी केलेली असेल, तुम्ही काही अशा गोष्टींमध्ये तुम्ही इन्व्हॉल्ड राहता जे समाजसेवेसाठी असतील, तर सामाजिक कार्यकर्ते असाल, समाजासाठी वेगळी काहीतरी गोष्टी तुम्ही करताय, निसर्गासाठी काही करताय, तर तुम्हाला इथं पुरस्कृत केलं जात आहे. हा मेसेज सुद्धा तुमच्यासाठी आहे. आणि हा आहे गायत्री, तुमच्यातली महालक्ष्मी तुम्हाला सुवर्ण संधी देतात, तर तुमच्यातली स्पिरिच्युअल अवेअरनेस जो आहे तो तुमचा वाढतोय. आणि जर तुम्ही गायत्री मंत्र जरी म्हणत असाल किंवा गायत्री मंत्राचं पठण सगळ्यांनीच ते करायचं नसतं, प्रत्येक म्हणजे गायत्री मंत्र हा मंत्र खूप म्हणजे स्ट्रॉंग आहे तो मंत्र. तो मंत्र सगळ्यांसाठीच नसतो, पण ज्या वेळेला तुम्ही हे ऐकता किंवा ते स्वर ऐकता तर तुमच्यातली शक्ती थोडीशी असं तुम्हाला हल्ल्यासारखं होत असेल. तुम्ही गायत्री मंत्राचं जर हे करत असाल तर तुम्हाला लक्षात येईल की ते गायत्री मंत्र तुम्हाला गाईड करतोय. त्या गायत्री मंत्राचा प्रत्येक शब्द तुम्हाला एका वेगळ्या एनर्जीकडे घेऊन जातोय, तुम्हाला ओढलं जाते, असं सुद्धा तुम्हाला एनर्जी तुम्हाला जाणवेल, हे सुद्धा तुम्हाला इथं सांगितलं जातंय. तुम्हाला इथं साक्षात देवी गायत्री तुम्हाला तेच सांगतात की काय जे खरं आहे, खरं काय, रियालिटी काय आहे, आयुष्य काय आहे, ब्रह्मांड, प्रकृतीचं खरं रूप तुम्हाला त्या दाखवतायत. आणि महालक्ष्मी तुम्हाला म्हणूनच सुवर्ण संधी देत आहेत की या प्रकृतीचं, या निसर्गाचं खरं रूप तुम्हाला बघायचं आहे, ते तुम्हाला त्या जाणीव करून देतात की या प्रकृतीचा एक वेगळा आरसा आहे, वेगळं एक रूप आहे त्याचं. आणि हे रूप खूप मनाला असं स्पर्शून जाणारं, हृदयाला प्रफुल्लित करणारं असं रूप आहे. तर या सगळ्या झंझाळात पडण्यापेक्षा या छान प्रकृतीशी कनेक्ट व्हा आणि त्यातूनच तुम्हाला एक खूप मोठी सुवर्ण संधी इथं दिली जाते. आणि अशी संधी जी तुम्हाला तुमच्या स्वतःकडे बघण्याला एक वेगळा आनंद देईल आणि तुम्हाला सुद्धा वेगळी म्हणजे वेगळा विचार करायला लावेल असा इथं मेसेज आहे. तर इथं महालक्ष्मी तुम्हाला एक सुवर्ण संधी देत आहेत. देवी अन्नपूर्णा आहेत आणि तुम्हाला देवी अन्नपूर्णा आणि महालक्ष्मी सुवर्ण संधी देत आहेत की तुमच्या आयुष्यात बघा, nurturing presence of Annapurna bless you with an abundance of physical and spiritual sustenance. म्हणजे तुमच्यात फिजिकली आणि स्पिरिच्युअली सगळा अबंडन्स येतोय तुमच्यात, तुम्ही स्पिरिच्युअली ग्रो करताय, आध्यात्मिक ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्यातल्या वाढतायत आणि आध्यात्मिक स्पिरिच्युअलनेस हे सगळं तुमच्यामध्ये, तुम्ही जे काही अन्न शिजवता, जे काही घरामध्ये करता, मी तुम्हाला म्हटलं संगीताशी तुम्ही कनेक्ट व्हा. हे संगीत तुम्ही जर स्वयंपाक करताय आणि गृहिणी स्वयंपाक करताय तुम्ही आणि त्यावेळेला तुम्ही जर म्युझिकशी कनेक्ट आहात, म्युझिक तुम्ही कुठंतरी लावले, घरात तिथंच लावलेलं आहे, किचनमध्ये तुम्हाला सवय वगैरे असेल, किचनमध्ये म्युझिक लावून तुम्ही स्वयंपाक करणं, तर ते स्वयंपाक करत असताना किंवा त्यामध्ये ती ऊर्जा उतरत असताना तुम्ही जे म्युझिक लावताय ते असंच म्हणजे मंत्राज असतील किंवा कोणत्याही मंत्राचा काय प्रभाव होतो हे आपल्याला बरेच वेळा माहित नसतं. तर जर भक्तिमय जे काही आहे किंवा आध्यात्मिक जे संगीत आहे याच्याशी थोडंसं तुम्ही कनेक्ट व्हा, म्हणजे त्याचा जो रस, त्यातनं जे माधुर्य निघतं की नाही ते तुमच्या अंगामध्ये हे होईल. आणि साक्षात महालक्ष्मी तुम्हाला एक सुवर्ण संधी देत आहे, म्हणजे तुमची फिजिकल लाईफ, स्पिरिच्युअल लाईफ हे सगळं ग्रो करतंय आणि तुम्हाला यातून तुमच्या आयुष्यासाठी खूप साऱ्या संधी सुद्धा तुम्हाला इथं मिळणार आहे. त्या तुम्ही घ्यायच्या आहेत, अपॉर्च्युनिटीज येत आहेत तुमच्याकडं आणि तुम्हाला त्या घ्यायच्या, त्याचं बिझनेसच्या स्वरूपात सुद्धा असतील साक्षात अन्नपूर्णांचं कार्ड आहे. तर तुम्हाला बिझनेसच्या स्वरूपात असेल तर तुम्ही काय रेस्टॉरंट सुरू करणार असाल, हॉटेल सुरू करणार असाल, मेस सुरू करणार असाल, जेवणाचं काही कोणत्याही खाद्यपदार्थांचे विविध काही असतं उपक्रम असतात, ते काही तुम्ही सुरू करणार असाल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं ब्लेसिंग्स आहेत. आणि ही सुद्धा संधी जर तुमच्याकडे आली तर तुम्ही घ्या तुम्ही संधी, कारण तुम्ही एकाबरोबर अनेकांचे आयुष्य चांगले करू शकता, मार्गी लावू शकता, त्यांना संधी देऊ शकता जगण्याची आणि त्यांचा संसार नवीन हे करण्याची. तर तुम्हाला इथं हे सांगितलं जात आहे. आणि कात्यायनीचं कार्ड आहे, तर तुम्हाला इथं महालक्ष्मी सुवर्ण संधी देत आहे. तुमच्या आयुष्यातले जे ऑब्स्टेकल्स होते, जे काही तुमच्यात ब्लॉकेजेस होते, जे तुम्हाला फायनान्शियली कुठं तरी ब्लॉक करत होते, ते जे ब्लॉकेजेस होते किंवा अशा एनर्जीज होत्या ज्या तुम्हाला तुमचं म्हणजे कार्य आहे ते कुठंतरी थांबावं किंवा तुमच्याकडे ज्या संधी येत आहेत त्या थांबाव्या, त्यासाठी काम करत होते, त्या सगळ्या एनर्जीना संपवून त्या तुम्हाला स्ट्रेंथ देत आहेत. म्हणजे ती त्या ज्या एनर्जीज अशा होत्या ज्या तुमची स्ट्रेंथ डाऊन करत होत्या, तुम्हाला लो एनर्जीमध्ये नेत होत्या, तुम्हाला काम करण्याची उत्साह येत नव्हता असं तुम्हाला वाटत होतं, तिथनं तुमची स्ट्रेंथ जागी करतायत तर देवी कात्यायनी आणि महालक्ष्मी तुम्हाला म्हणून सुवर्ण संधी देत आहेत, कारण त्या तुम्हाला प्रेझेंट मोडमध्ये आणतायत. तुम्हाला प्रेझेंट मोडमध्ये यायचं आहे. आत्ता आत्ता काय करायचंय, आत्ता यावेळेला मला काय मेसेज आहे, काय संकेत दिलेला आहे, काय आहे, तर तुम्हाला त्याच्यावर पुढे जायचं आहे, मला ते करायचं आहे, कारण माझ्या आयुष्यात ह्याच गोष्टी म्हणजे असंच अचानक कुठल्याही गोष्टी आयुष्यात येत नसतात. ज्यावेळी जी सोल त्या मोडमध्ये असेल किंवा तिला अवेकनिंग व्हायचे असेल, स्पिरिच्युअली असू दे किंवा फायनान्शियली असू दे किंवा कोणत्याही ह्याच्यात असू दे, तर तिला त्याच वेळी त्या त्या गोष्टी तिच्या आयुष्यात एंटर करत असतात, असा मेसेज इथं आहे. आणि संतोषी माता, thank you so much. तर हे संतोषी मातांचं कार्ड आहे, दोन कार्ड आहे, दोन कार्ड्स आहेत इथं. आणि संतोषी मातांचं कार्ड आहे तुमच्यासाठी, त्या ब्लेसिंग्स देत आहेत तुम्हाला, संतोषी माता ब्लेसिंग्स देत आहेत आणि त्या तुम्हाला सांगतायत की तुमच्यातली जी सिम्प्लिसिटी आहे, साधेपण जे आहे तुमच्या बोलण्यामध्ये, तुमच्या वागण्यामध्ये, तुमच्या नेचर सगळ्या ह्याच्यामध्ये जो काही साधेपणा आहे तो त्यांना खूप भावतो. आणि महालक्ष्मी तुम्हाला म्हणून सुवर्ण संधी देतात. तुमचा साधा सरळ स्वभाव हीच तुमची खरी तरी ताकद आहे. कोणत्याही मटेरियलिस्टिक गोष्टींच्या ह्याच्यामध्ये न येता तुम्ही जे काही साधेपणाने तुम्ही जे काही प्रेझेंटेशन तुमचं असेल किंवा तुम्ही जे काही करता, तुमचा बिझनेस असेल आणि तुमच्या करिअरमध्ये असेल, तुमच्या साध्या स्वभावामुळे साधं बोलणं, साधं वागणं, साधं खाणं पिणं जे काय आहे, सात्विकता तुमच्यामध्ये आहे. आणि याचा म्हणूनच देवी संतोषी माता तुम्हाला इथं ब्लेसिंग्स देत आहेत. आणि तुम्ही जे काही कंटिन्युइटी तुमची आहे, तुम्ही जे काही कार्य करता त्याच्यामध्ये जी कंटिन्युइटी आहे त्यासाठी तुम्हाला इथं ब्लेसिंग्स आहे. जर तुम्ही जे काही व्रत केलेलं असतील, वैभवलक्ष्मीच्या वगैरे तुम्ही जर उपवास केलेले असतील, तुम्ही त्याचा काही संकल्प केलेला असेल तर त्याचं हे केलेलं असेल तर त्याचं जे फळ आहे त्याचं महालक्ष्मीची सुवर्णसंधी, महालक्ष्मी तुम्हाला सुवर्णसंधी देतात, तर हीच सुवर्णसंधी आहे. ज्या काही तुम्ही व्रत वगैरे केलेलं असेल तर त्या व्रताचं फळ तुम्हाला इथं दिलं जाते आणि हीच सुवर्णसंधी तुमच्यासाठी आहे. देवी संतोषी माता हेच तुम्हाला सांगतायत की तुमच्या आयुष्यात नवीन रस्ता, नवीन जे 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 काही तुम्ही परमेश्वराकडे मागितलं ते सगळं तुमच्यापर्यंत इथं पोहोचवलं जाते. महालक्ष्मीकडे जे मागितलं, जी आराधना तुम्ही केली, ती आराधना ते फळ तुम्हाला इथं दिलं जाते. आणि खूप महत्वाचा इथं मेसेज आहे, कामाख्या देवीचा आहे. मला ऍक्च्युली मी कार्ड घेणार नव्हते पण मला खूप असं येत आहे. तर हे देवी कामाख्या आणि त्यांचं हे कार्ड आहे. तर देवी कामाख्या divine आणि फेमिनाइन एनर्जी जी आहे म्हणजे ती देवी कामाख्यांची एनर्जी आहे. हे जे आहे तुमच्या आयुष्यात स्ट्रेंथ, फुलफिलमेंट आणि डीपेस्ट डिझायर्स जे आहेत, म्हणजे जे काही गोष्टी तुमच्या आयुष्यात खूप होतात, डीपमध्ये जातात, तुम्हाला त्याचा त्रास होतो किंवा तुम्हाला त्या एनर्जीमध्ये घेऊन जातात, अशा एनर्जीज असतात, तर त्या सगळ्यापासून त्या तुम्हाला मुक्त करतायत आणि तुम्हाला जे इम्बॅलन्स करत होतं ते सगळ्यातनं तुम्हाला मुक्त करून आणि तुमची जी divine फेमिनाईनची एनर्जी, परमेश्वराची तुमची जी एनर्जी आहे ती एक करतायत, एकरूप करतायत, तुम्हाला त्या बॅलन्स करतायत. आणि ही बॅलन्स जी एनर्जी आहे म्हणजे सुवर्णसंधी तुमच्याकडे येते. जोपर्यंत आपण बॅलन्स नाही होत तोपर्यंत आपल्याकडं सगळं जे काही येते ते आपण स्वीकारूच शकत नाही. तर तुम्हाला ते स्वीकारण्यासाठी देवी कामाख्या तयार करतात. तुमच्यातली स्ट्रेंथ, तुमच्यातली पॉझिटिव्हिटी, कनेक्टिव्हिटी, कमिटमेंट तुमच्यातली आहे, तुमच्यातलं प्रेझेंटेबल जे आहे ते तुमचं खूप असं म्हणजे जो आपण काय म्हणतो पाया जो आहे तो तुमचा तो खूप मजबूत करतायत देवी कामाख्या आणि त्या तुम्हाला ब्लेस करतायत, आशीर्वाद देतात. म्हणून महालक्ष्मी तुम्हाला सुवर्ण संधी देतात. आपल्या रिडिंगचा विषय होता तर इथं सगळ्या ह्या देवी मिळून तुम्हाला प्रोटेक्शन देत आहेत, तुमच्या शक्तीला प्रोटेक्शन देत आहेत. आणि जे काही तुमच्याकडे येते ना, जी ज्ञानाची, धनाची, शक्तीची फुलसंधी जी येते ती भरभरून तुमच्यात वाहण्यासाठी त्या तुम्हाला प्रोटेक्शन देत आहेत. आणि सगळं तुमच्यासाठी येते. आनंदाने घ्या, प्रेझेंट राहा. हा तुमच्यासाठी मेसेज आहे. तर पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये. धन्यवाद. जय श्रीराम.